आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत.
पद्मावती साडी डेपो. असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्याची खास व्यवस्था. गोल्ड कांजीवरम, मोहिनी कांजीवरम, मधुबाला पैठणी, महाराणी पैठणी, शालू, ब्राकेट शालू, घागरा, डिझायनर साड्या, आहेरांच्या साड्या व सिल्क डिझायर साड्यांच्या लाखो व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: छत्रपती शिवाजी महाराज चौक, गोकुळ हॉटेल समोर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Manwat इथं आज राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे आले असता आयोजित केलेल्या मेळाव्यात मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांकडून त्यांना काळे झेंडे दाखवण्यात आले. एक मराठा लाख मराठा अशी जोरदार घोषणाबाजी देखील यावेळी या कार्यकर्त्यांनी केली आहे. धनंजय मुंडे हे आज मानवत तालुक्याच्या दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यादरम्यान महायुतीच्या कार्यकर्ता मेळाव्यात धनंजय मुंडे हे मार्गदर्शनासाठी उभे राहिले. त्याचवेळी मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी एक मराठा लाख मराठा, आरक्षण मिळालंच पाहिजे अशा घोषणा देत धनंजय मुंडे यांना काळे झेंडे दाखवले. त्यानंतर पोलिसांनी आणि कार्यकर्त्यांनी या मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांना मंडपाच्या बाहेर नेलं. यावेळी मंत्री मुंडे यांनी मराठा समाजाला हे सरकार आरक्षण देणार असल्याचं सांगून वीस तारखेला याबाबतचा निर्णय होईल असं त्यांनी निक्षून सांगितलं.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Manwat इथं आज कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्या सभेचं आयोजन केलं होतं. या निमित्तानं शहरामध्ये विविध कार्यक्रमाचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. याचवेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तालुकाध्यक्ष विठ्ठल चौकट व किसान सभेचे जिल्हाध्यक्ष दीपक लिपणे यांनी कृषीमंत्र्यांना जाब विचारण्यासाठी सभेत गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याआधीच पोलीस प्रशासनानं त्यांना ताब्यात घेतलं.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
संत सेवालाल महाराज यांच्या दोनशे पंच्याऐंशीव्या जयंती महोत्सवानिमित्त परभणी शहरातल्या वसंतराव नाईक यांचा पुतळा ते वसंतराव नाईक कृषी विद्यापीठ येथून उघडा महादेव सेवालाल नगरपर्यंत डीजे व बँडच्या पथकाच्या गजरात रॅली काढण्यात आली. या रॅलीचा समारोप सेवालाल नगर इथं करण्यात आला. या रॅलीमध्ये समाजातील स्त्री, पुरुष त्याचबरोबर बालकांची व युवकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ आणि परभणी आत्मा कृषी विभाग महाराष्ट्र शासनाच्या संयुक्त विद्यमानं कृषी तथा शेतकरी कल्याण मंत्रालय भारत सरकार नवी दिल्ली पुरस्कृत पश्चिम विभागीय कृषी मेळावा आणि कृषी प्रदर्शनीचं आयोजन एकवीस, बावीस आणि तेवीस फेब्रुवारी रोजी कृषी विद्यापीठाच्या क्रीडा संकुल प्रांगणात करण्यात आले. याबाबतची माहिती कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. या पत्रकार परिषदेला विस्तार शिक्षण संचालक डॉक्टर धर्मराज गोखले, प्राचार्य डॉक्टर खोडके, विस्तार अधिकारी P R Deshmukh, doctor Smita Solanki, जिल्हा माहिती अधिकारी अरुण सूर्यवंशी, डॉक्टर प्रवीण कापसे, आदींची उपस्थिती होती.
गुडघेदुखी, मूळव्याध, शुगर, मुतखडा, वात, दमा, ॲलर्जी या सर्व जुनाट आजारांनी त्रस्त झाला? मग आता बालाजी निसर्गोपचार केंद्रात खात्रीशीर उपचार करा. सर्व जुनाट आजारांपासून निसर्ग उपचार आयुर्वेदाद्वारे मुक्ती मिळवा. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक तीन, स्वामी फोटो स्टुडिओ जवळ, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. संपर्क आयुर्वेद विद्या विशारद डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक नव्याण्णव एकवीस एकोणसत्तर दहा शून्य आठ.
केंद्र सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणाविरुद्ध संयुक्त किसान मोर्चाच्या वतीनं उद्या सोळा फेब्रुवारी रोजी ग्रामीण भारत बंद आणि सत्याग्रहाचं आयोजन करण्यात आलंय. या बंदला कामगार संघटनांनी समर्थन दिलं असून परभणी जिल्हाधिकारी कचेरीवर मोर्चा आणि सत्याग्रह आयोजित करण्यात आले असल्याची माहिती कॉम्रेड राजन क्षीरसागर यांनी दिली आहे. या आंदोलनामध्ये किसान मोर्चा, महाराष्ट्र किसान सभा, स्वराज इंडिया, किसान सेना, किसान सेल, काँग्रेस, आयटक प्रणित कामगार संघटना, समृद्धी बाधित शेतकरी संघर्ष समिती, लालबावटा वाहन चालक मालक संघटना आदी सहभागी होणार आहेत.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे हे परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले असताना त्यांच्या हस्ते मानवत शहरातल्या विविध विकास कामांचं लोकार्पण करण्यात आलं. प्रारंभी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून उपस्थित महिलांना संत तुकाराम महाराज यांच्या गाथा पुस्तकाचं वितरण केलं. तर मानवत इथं आयोजित व्हॉलीबॉल व क्रिकेट स्पर्धाचं उद्घाटन देखील धनंजय मुंडे यांच्या हस्ते करण्यात आलं. मानवत शहरामध्ये होत असलेल्या राष्ट्रसंत परमपूज्य स्वामी गोविंददेव गिरी महाराज यांच्या भागवत कथा मंडपाचं भूमिपूजन मंत्री मुंडे यांच्या हस्ते करण्यात आलं. त्याचबरोबर शहरातल्या शिवाजीनगर येथील दक्षिणमुखी हनुमान मंदिर, नाटकेश्वर मंदिर, दत्त मंदिर येथील सामाजिक सभागृह आणि उद्यानाचं लोकार्पण देखील करण्यात आलं. या कार्यक्रमांना जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राजेश विटेकर, परभणी महापालिकेचे प्रथम महापौर प्रताप देशमुख, मानवत नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष डॉक्टर अंकुश लाड, मानवत कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती पंकज आंबेगावकर व नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थित होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या उपस्थितीत मानवत इथं आज महायुतीचा मेळावा आयोजित करण्यात आला. या मेळाव्याला तीनही पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. उपस्थित पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करताना मंत्री धनंजय मुंडे यांनी सरकारच्या विविध विकास कामांचा लेखाजोखा मांडत आगामी निवडणुकीत महायुतीच्याच उमेदवारांना विजयी करण्यासाठी प्रयत्नशील राहावं असं आवाहन त्यांनी केलं. या मेळाव्याला माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर, राजेश विटेकर, प्रताप देशमुख, आनंद भरोसे, शिवलिंग बोधने, डॉक्टर केदार खटिंग, भावना नखाते, सुरेश भुमरे, चंद्रकांत राठोड आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
आठवे पुण्यस्मरण स्वर्गवासी पंचफुलाबाई कामटे. अभिवादन करते डॉक्टर गोविंद कामटे, मुख्य संचालक, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, परभणी.
रेल्वेला पुरवठा करणारे डिझेल काळ्या बाजारात विक्रीसाठी नेताना एका आरोपीला परभणी गुन्हे शाखेनं धरून रेल्वे पोलिसांच्या ताब्यात दिलं होतं. या प्रकरणात एका कर्मचाऱ्यासह टँकर चालकाला अटक करण्यात आली होती. न्यायालयीन कोठडीत त्यानं काही नावं घेतली आहेत. त्यातील त्यांचा वरिष्ठ अधिकारी मोहम्मद इस्लाउद्दीन उर्फ मोबिन हा गुन्हा दाखल झाल्यापासून फरार आहे. त्यानं औरंगाबाद येथील न्यायालयात अटकपूर्व जामिनासाठी अर्ज दाखल केलेला असून हा अर्ज चौदा फेब्रुवारी रोजी घटनेचं गांभीर्य लक्ष घेऊन न्यायालयानं फेटाळून लावला आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Balvidya Mandir high school Nanalpeth इथं वार्षिक स्नेहसंमेलनाचं उद्घाटन प्राथमिक शिक्षणाधिकारी गणेश शिंदे यांच्या हस्ते संपन्न झालं. अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर नंदकुमार झरकरे होते. तर यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून सचिव डॉक्टर विवेक नावंदर, त्याचबरोबर एम जी विहिटकर, मुख्याध्यापक अरुण बोराडे, मुख्याध्यापक एकनाथ कछवे, उपमुख्याध्यापक रामदास तुम्मेवार, मुख्याध्यापक विनायक लोखंडे, पर्यवेक्षक प्रदीप रुघे, सिंधू परदेशी, बळीराम कोपरटकर, सीमा बोके आदींची उपस्थिती होती.
नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
परभणी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मार्केट यार्डात पंधरा फेब्रुवारी रोजी कापसाला जास्तीत जास्त सात हजार ते सात हजार तीनशे तीस रुपये एवढा उच्चांकी भाव मिळाला आहे. मार्केट यार्डात कमीत कमी ओला माल सहा हजार पाचशे ते सहा हजार नऊशे रुपयापर्यंतचा भाव मिळाला असल्याची माहिती बाजार समितीचे सभापती पंढरीनाथ घुले, उपसभापती अजय चव्हाण व संचालकांनी दिली आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
संत सेवालाल महाराजांच्या जयंतीनिमित्त आज जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी अपर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, उपजिल्हा निवडणूक अधिकारी जनार्दन विधाते, जिल्हा पुरवठा अधिकारी गोविंद रणवीरकर, उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे, जीवराज डापकर, शैलेश लाहोटी, श्रीमती सानप यांच्यासह अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Hyderabad विभागात रेल्वे दुरुस्तीचं कार्य करण्याकरिता लाईन ब्लॉक घेण्यात आला आहे. यामुळे काही गाड्या अंशतः रद्द करण्यात आल्या आहेत. दौंड निजामाबाद सोळा ते एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी मुदखेड ते निजामाबाद दरम्यान अंशतः रद्द करण्यात आली. तर निजामाबाद पंढरपूर ही रेल्वे सतरा ते वीस फेब्रुवारी या कालावधीत निजामाबाद ते मुखेड दरम्यान अंशतः रद्द करण्यात आली आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तरोडापाटी इथं चौदा फेब्रुवारी रोजी वार्षिक स्नेहसंमेलन संपन्न झालं. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना या कार्यक्रमातून पालकांनी वाव दिला. या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून मुरली शेळके, किरण सोनटक्के, शीतल सोनटक्के, विलास साखरे, मुख्याध्यापक अंधारे, सहशिक्षिका लोंढे, अकबर सय्यद, राहुल सोनवणे आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
परभणीच्या श्री शिवाजी पॉलिटेक्निक इथं श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय सेवा योजना व जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या वतीनं चौदा फेब्रुवारी रोजी भव्य आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या शिबिराला विद्यार्थी व कर्मचाऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर शाहीद ठेगिया हे होते. तर या कार्यक्रमास महाविद्यालयातील विभाग प्रमुख प्राध्यापक राहुल काळीकर, प्राध्यापक विजय पाटील, प्राध्यापक अमोल बेंडसुरे, प्राध्यापक रसिका चौधरी यांची प्रमुख उपस्थिती होती.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला subscribe करा. धन्यवाद.